तर प्रीतीने त्याला कधीही त्याच्यापासून दूर ठेवले नसते किंवा ती स्वतः त्याच्यापासून दूर गेली नसती. या सगळ्यात तो तिला मिसेस ठाकूर म्हणत आपली नाराजी व्यक्त करत असताना त्याने तिला प्रीती म्हणत त्याच्या मनाच्या भावना व्यक्त केल्या. मग त्याने डोळे मिटले आणि डोकं हलवत तिच्याकडे वळला. सॉरी, मी असं बोलायला नको होतं, पण त्याने त्याच्या पप्पांना पाहिलं नाही का की तो मला त्याचा पप्पा समजतोय? त्याने प्रीतीच्या डोळ्यात पाहिलं. न न नाही तर तसं नाहीये, छोटा आहे म्हणून तो विसरतोय. तसे माझे पती 5 महिन्यांपासून आले नाहीत. तिने पटकन विषय हाताळण्याचा प्रयत्न केला, पण हे फक्त स्पष्टीकरणासाठी असल्याचे स्पष्टपणे दिसत होते. ताई, तुम्ही नक्की या, नाहीतर मी स्वतः येईन तुम्हाला घ्यायला. काका कुठे आहेत? मी त्यांना भेटून जातो. तो मीनाताईला येताना म्हणाला. प्रीती आत गेली होती. तिला प्रियमचे रडणे अस्वस्थ करत होते. बाबा, मी सांगेन त्यांना. आता ते बाहेर गेले आहेत आणि त्यांना जराही धक्का बसायला नको, तर मी त्यांना आरामात सांगेन, त्या सुयशला हळूच म्हणाल्या. त्यांच्या आवाजात असहाय्यता आणि वेदना होत्या. तुम्ही तर याल ना? तो पुन्हा म्हणाला. हो, मी येईन. मान झुकलेली होती. ताई, एक गोष्ट खरी सांगा, प्रीतीचा नवरा कोण आहे? मीनाताईंचे खांदे धरून त्याने त्यांना अतिशय गंभीरपणे विचारले होते. त्या काही क्षण पुतळ्यासारख्या उभ्या राहिल्या होत्या. काय बोलावे ते त्यांना कळत नव्हते. खरे सांगता येत नव्हते आणि खोटे बोलायचे नव्हते. तो कितीतरी वेळ त्यांच्या डोळ्यात बघत राहिला आणि मग हसून पटकन त्यांच्याकडून परवानगी घेऊन निघून गेला होता. बेटा, बस आता नको. आता सुयश बाबांना खरं सांग. किती दिवस तू अशा वेदना आणि असहाय्यतेत जगणार आहेस? मला माहीत नाही का तुला किती त्रास होत आहे. कोण आपला पती दुसरीचं झालेलं पाहू शकतं? आता सांग बेटा, आता सांग. मी सुयश बाबाला ओळखते. त्यांचं तुझ्यावर अजूनही खूप प्रेम आहे. ते तुझ्याकडे परत येतील. त्यांचे डोळे ओले झाले होते. मला माहीत आहे ताई, सुयश माझ्यावर खूप प्रेम करतो. त्याच्यापेक्षा जास्त माझ्यावर कुणीच प्रेम करू शकत नाही. पण ताई, मी हे कसे करू शकते? मी त्यांची शपथ कशी मोडू शकते? नाही ताई, आता तो पुढे गेला आहे. आपण त्याच्या आयुष्यापासून खूप दूर गेलो तर बरे होईल. आणि मी ठरवले आहे की आपण त्यांच्या लग्नाच्या दिवशीच निघून जाऊ. तिचा चेहरा अश्रूंनी भिजला होता. कसं? तो आपल्याला इथे न्यायला येईल तेव्हा काय? तू घाबरू नकोस बेटा, मी त्यांना सगळं सांगेन. कसलीही शपथ मोडणार नाही. नाही नाही ताई, तुम्हाला माझी शपथ, तुम्ही चुकूनही असं करणार नाही. ती गोंधळली होती. चला मिसेस ठाकूर, कामानिमित्त बाहेर जायचे आहे. तो जेवायला उठत असलेला प्रीतीला म्हणाला.
त्रिपाठीजींची तब्येत खराब असल्यामुळे ते अजून रजेवरच होते. त्यामुळे प्रीती त्याच्यासोबत काम करत होती. आत्ता? ती जरा आश्चर्याने म्हणाली. हो, आत्ताच. काही प्रॉब्लेम? तो बोलला. नाही सर, मी बस 5 मिनिटात येते. ती हँडबॅग उचलताना म्हणाली. ठीक आहे, मी बाहेर वाट पाहतोय म्हणत तो निघून गेला. तो ग्रे पॅन्ट आणि ब्लॅक शर्टमध्ये श्वास थांबेल इतका स्मार्ट दिसत होता. प्रीतीने तिचा रोखलेला श्वास सोडला आणि वॉशरूमकडे वळली. तो तिचीच वाट पाहत होता, जी काळ्या रंगाची शिफॉनची साडी नेसून हळूहळू त्याच्या दिशेने येत होती. ती इतकी सुंदर दिसत होती की त्याचे हृदय हलले होते. पुन्हा जुना सुयश बनण्यासाठी, तिला पूर्वीसारखा त्रास देण्यासाठी, खोडसळपणा करण्यासाठी. पण त्यांच्यातील हे अंतर खूप मोठे होते. बस, त्याने ड्रायव्हरला नकार देत प्रीतीला बसायला सांगितले. ती संकोचली, पण मग गप्प बसली. तिची नजर शेजारी उभ्या असलेल्या ड्रायव्हरकडे गेली होती, जो तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत होता. आणि ते बरोबर पण होते. कधी कोणाशी नीट न बोलणारा सुयश ड्रायव्हरला नकार देत तिला एकटीला घेऊन जात होता. सुयशलाही त्याची नजर जाणवली आणि त्याने त्या दिशेने पाहिले. त्याच्या डोळ्यात जणू काही वॉर्निंग होती. ड्रायव्हरने नजर दुसरीकडे वळवली. त्याने प्रीतीच्या जवळ बसून गाडी स्टार्ट केली. एका ड्रायव्हरच्या प्रश्नार्थक नजरेने तुला इतके अस्वस्थ केले आहे का? खूपच विचित्र. त्याने अस्वस्थपणे नजर बदलत प्रीतीकडे पाहिले. सर, मी तुमच्यासोबत कुठे जात आहे? त्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत तिने विचारले. नजर झुकलेली होती. माझी मदत करायला. त्याच्या बोलण्यावर तिने हळूच नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. तो गाडी चालवत होता. कपाळावर काही केस विखुरलेले होते. पर्सनॅलिटी निसंशय आवडण्याजोगी होती. माझ्यात काही बदल झाला नाही की तू माझ्याकडे एवढ्या लक्षपूर्वक पाहतेस? त्याचे बोलणे ऐकून तिला लाज वाटली आणि ती समोर पाहू लागली. मला माझ्या होणाऱ्या बायकोसाठी शॉपिंग करायची आहे. मंगळसूत्र विकत घ्यायचे आहे, जे ती कधीच स्वतःपासून वेगळे करू शकणार नाही, तो म्हणाला. प्रीतीचा हात आपोआपच तिच्या मानेवर गेला. सुयशने डोळ्याच्या कोपऱ्यातून तिची कृती पाहिली होती आणि नंतर तिच्या डोळ्यांच्या पापण्या झपाट्याने वर खाली करण्याने त्याला समजले होते की ती तिचे अश्रू रोखण्याचा प्रयत्न करत आहे. अरे सॉरी, मी विसरलो होतो की तू मंगळसूत्र खरेदी करू शकत नाहीस, कारण तुझ्यासाठी त्याचा काही अर्थ नाही. तुला वाटेल तेव्हा तू फेकून देतेस, तो मुद्दाम बोलला. बास कर सुयश. ती अचानक बोलता बोलता थांबली. सुयशने अचानक गाडी बाजूला थांबवली. तिच्याकडे पाहिले. तिचे लाल झालेले डोळे खारट पाण्याने भरले होते. मी का बास करू प्रीती, मला सांग? माझ्या प्रेमाला नकार देणारी तूच होतीस.
तुझ्या गळ्यातील मंगळसूत्र काढून फेकून दिले होतेस. तोही तिच्या डोळ्यात बघत बोलला, पण ती पुन्हा एकदा गप्प झाली होती. बाय the way, कोण आहे तो अभागी माणूस ज्याने तुझ्यासारख्या अविश्वासू मुलीशी लग्न केले? त्याला तुझ्या चारित्र्याबद्दल माहिती आहे का? आणि तो कोणता माणूस आहे ज्याला तुझ्याशिवाय कुणीही पाहिले नाही, अगदी त्याच्या स्वतःच्या मुलानेही नाही, बरोबर ना? अरे अरे, ओ my God, Priyam तुझा नाजायज मुलगा तर. सुयश, गप्प बस, देवासाठी गप्प बस. अशा गोष्टी बोलू नकोस, असं काही बोलू नकोस की मी स्वतःशीच नजर मिळवू शकणार नाही. ती आधी ओरडली आणि नंतर रडली. अच्छा, तुला खूप वाईट वाटतंय, पण खरं तर हे आहे प्रीती, तुला कुणी नवराच नाही. माहिती नाही तू कोणाच्या मुलाला जन्म दिला आहे. खरं सांग, प्रियमचे वडील कोण आहेत हे तुला तर माहीत आहे ना? तो खूप वाईट पद्धतीने तिला चिडवत होता, पण ती काही बोलली नाही. पुन्हा एकदा तिने शांततेची चादर पांघरली. असे तर नाही की तू इतके पुरुष ट्राय केले आहेत की तुलाच माहीत नाही तू कोणाच्या मुलाला घेऊन फिरत आहे? त्याच्या तोंडातून ज्वाळा वाहत होत्या. पुरे सुयश, पुरे, पुरे झाले. होय, मी एक बदमाश आहे, एक निर्लज्ज बाई आहे. तुला जे हवे ते मला बोल, पण प्रियम त्याच्याबद्दल काही बोलू नकोस, काही नाही. नाहीतर नाहीतर काय प्रीती? नाहीतर मी तुला. चालू ठेव, मला काय, मी माझा जीव देईन आणि माझ्या मुलाच्या डोक्यावरून आईची सावली काढून टाकण्याला जबाबदार फक्त तू असशील, ती रडत म्हणाली. सुयश पुन्हा एकदा त्याच वळणावर येऊन थांबला होता जिथं तो तिला त्याच्या आयुष्यात सामील करून घेण्यासाठी राघवेंद्रजींशी बोलायला गेला होता आणि तिने तिचा जीव देण्याची धमकी देऊन त्याला झुकवले होते. आज पुन्हा त्याला रस्ते बंद झाल्याचे जाणवले. शेवटी काय झाले ते ती का सांगत नाही माहीत नाही का? त्याचे मन हे मानायला अजिबात तयार होत नव्हतं. त्याच्या प्रीतीने त्याला धोका दिला आहे. तो तिला लहानपणापासून ओळखत होता. एवढी निरागस आणि साधी सिंपल मुलगी अवघ्या 20-22 दिवसांच्या वियोगात इतकी धूर्त आणि हुशार झाली हे सत्य त्याला पचवता येत नव्हते. तो तिला टॉर्चर करत होता की ती काहीतरी बोलेल, पण ती जणू प्रत्येक दार बंद करायला बसली होती. त्याने ओठ दाबून गाडी चालू केली आणि मागे वळवली. तू इथे काय करतेस? इथे का आली आहेस? आणि सुयशला काय सांगितलेस? सुयश बाबा स्वतः मला इथे त्यांच्या लग्नासाठी घेऊन आले आहेत. मी त्यांना काहीच सांगितले नाही. पण हे तुम्ही बरोबर केले नाही, अजिबात बरोबर केले नाही. हे कसले वैर आहे की आपल्याच मुलाचे घर उद्ध्वस्त केलंस आणि आता त्यांचे हृदयही उद्ध्वस्त करायला तयार आहे. हे बरोबर नाही. हे थांबवा, हे लग्न थांबवा. सुयश बाबा दुसऱ्या कोणाचेही होऊ शकत नाही. त्यांच्या आत फक्त प्रीती बसलेली आहे, प्रीती. मीनाताई जवळजवळ विनवणी करत बोलल्या.
कोणी कोणाला उद्ध्वस्त केले आहे हे फक्त मलाच माहीत आहे. तू तुझं तोंड बंद ठेव आणि तू कोणाला काही सांगितलंस तर लक्षात ठेव, तुझी नात या जगात राहणार नाही. प्रीती कधीही सुयशच्या आयुष्यात परत यायला नको, कधीच. ती मुलगी आता उद्ध्वस्तच राहील. तिचा नाश हीच माझी शांती आहे. कोणाला उद्ध्वस्त करून माणूस स्वतः शांततेत जगू शकत नाही. तो जे काही करतो ते याच जीवनात व्याजासकट भरतो. मग वेळ आली की पश्चातापाशिवाय काहीच उरत नाही. त्या भगवंताकडे पश्चातापाची सर्व दारं बंद होतात आणि असे होण्याआधीच स्वतःची चूक सुधारली पाहिजे. शेवटी प्रीती बिटियाने तुमचे काय नुकसान केले आहे की तुम्ही तिच्याशी असे केले? तिच्या पतीला हिसकावून तिला एक अश्लील मुलगी असल्याचे सिद्ध केले. असं खोटं बोलायला तुमचं हृदय कापलं नाही का? शेवटी तुम्हालाही एक मुलगी आहे. एखाद्यावर केलेले दुष्कृत्य स्वतःच्याच मुलांसमोर येते. उद्या तिच्यासोबत असं काही झालं तर तुम्हाला कसं वाटेल? ती रडत होती, पण तिच्या आवाजात भीती नव्हती. पुरे मीना, दुसरा शब्द नको, नाहीतर तुम्हा लोकांसोबत काय होऊ शकतं ते विसरली असं वाटतंय. मला माहीत आहे, मला माझ्या नूरला आणि सुयश बाबाला मारून टाकणार. सगळं आठवतंय मला. माझ्या आणि प्रीती बेटाच्या मौनाचा अर्थ असा नाही की तुम्ही सत्याला कैद केले आहे. एक ना एक दिवस हे सत्य सुयश बाबांसमोर येईल की प्रीतीने त्याच्याशिवाय इतर कोणाकडे नजर उचलूनही पाहिलेलं नाही. लग्न तर खूप दूरची गोष्ट आहे. आणि मग तुम्हाला एका पैशाचीही किंमत नाही. एका पैशाचीही किंमत नाही तुझी. आणि तू माझ्याशी भांडत आहेस. माझ्यासमोर बोलायची तुझी हिंमत कशी झाली? मीनाला मारण्यासाठी त्यांनी हात वर केला, पण खाली आला नाही. सुयशने तिचा हात हवेतच धरला होता. आज मीना पूर्ण सत्य सांगेल नमिता, आणि तू पण. शिवप्रतापने सुयशच्या मागे मागे खोलीत पाय ठेवला होता आणि नमितासोबत मीनालाही धक्का बसला होता. तुम्ही? हो, आम्ही सगळे. कारण जे आम्ही कानांनी ऐकलं आहे त्याचा स्वप्नातही विचार केला नव्हता नमिता. तू ही ही खोटं बोलत आहे शिव. ती तुमची दिशाभूल करते. मी तुमच्यासाठी कधी काही चुकीचे करू शकत नाही. नमिता तिच्या नवऱ्याचा हात धरत म्हणाली. मीनाताई, तुम्हीच सांगा, हे सगळं काय आहे? खरं काय आहे? प्रीती माझा विश्वासघात करू शकते हे माझे मन कधीच मानायला तयार नव्हते. मला सांगा ताई, सांगा. काळजी करू नका, नूर किंवा कोणाला काही होणार नाही. सुयशने तिचा हात धरून उत्सुकतेने विचारले. सुयश बाबा, सत्य काय आहे? सत्य जे काही तुम्हाला माहीत आहे ते खोटे आहे. प्रीती बिटिया निष्पाप, लाचार, मजबूर आहे आणि यांनीच हे सर्व केले आहे. ती रडू लागली.
तुम्ही प्रीती बिटियाला भाईसाहेबांकडे सोडून गेले तेव्हा दुसऱ्याच दिवशी मला बातमी मिळाली की माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे आणि प्रीती बिटिया मला त्या ठिकाणी घेऊन गेली जिथे नूरला जन्म दिल्यानंतर माझ्या मुलीचे निधन झाले होते आणि तिच्या सासऱ्यांनी मुलीला ठेवण्यास नकार दिला होता. त्यानंतर प्रीती मला आणि नूरला घेऊन आली. तिच्या प्रेमाने नूरला जीवन दिले आणि मला आधार दिला. पण त्या बिचारीच्या आयुष्यात वादळ येण्याचे बाकी होते आणि 2 आठवड्यानंतर असे वादळ आले ज्याने सगळं नष्ट झालं. राजेंद्र भाईसाहेबांचा व्यवसाय रातोरात डबघाईला आला. कारखान्यात आग लागली. त्यांची सर्व बचत नष्ट झाली आणि हा धक्का ते सहन करू शकले नाही. त्याच रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला. आम्ही त्यांना दवाखान्यात नेलं, पण डॉक्टरांनी त्यांना मोठ्या दवाखान्यात पाठवले शहरात. इथे कोणाला ओळखत नव्हतं, तर प्रीतीने मालकांना फोन केला. 6 लाखांची गरज होती. मालकिनीने फोन उचलला होता. काही वेळातच मालकीन विक्रम ठाकूरसोबत तेथे पोचली होती आणि भाईसाहेबांच्या उपचाराच्या बदल्यात त्यांनी प्रीती बिटियाला मजबूर केले. त्यांनी ते पत्र तुम्हाला लिहिले आणि रडत रडत मंगळसूत्र दिले. त्यावेळी त्यांनी बाप आणि नवरा यात वडिलांचा जीव निवडला. पण हे सगळं करूनही या लोकांना दया आली नाही. सुयश बाबा, प्रीतीला तुमची शपथ दिली की ती तुम्हाला कधीच खरे सांगणार नाही आणि तिने किंवा मी तसे केले तर ती तिचे वडील आणि नवरा गमावेल आणि मी माझ्या नूरला गमावेल. त्यानंतर कळले की आग लावण्यामागे याच दोघांचं काम आहे आणि रातोरात कोणालाही गायब करणे त्यांच्यासाठी अजिबात अवघड नाही. बिचारी प्रीती काय करणार? एकटी मुलगी जिचा नवरा इथे नाही आणि तिचे वडील जीवन मरणाची लढाई लढत होते. ती अश्रू ढाळण्याशिवाय काय करणार? ती खूप रडली आणि दोघांसमोर खूप विनवणी केली. पण जेव्हा त्यांनी तुला मारणार असे बोलले तेव्हा तिने हार मानली, तुटून पडली आणि घटस्फोटाच्या कागदपत्रांवर सही देखील केली. ती आई आणि मालकांसमोर वाईट बनली. प्रत्येकाच्या डोळ्यात स्वतःबद्दल द्वेष आणि तिरस्कार घेऊन गेली. भाईसाहेब घरी आले आणि त्या दिवशी सुयश बाबा तुमचा फोन आला. तुम्हालाही तेच सांगितले आणि मग त्या दिवशी ती ढसाढसा रडू लागली. भाईसाहेबांच्याही नजरेत ती वाईट झाली. तिने प्रत्येक वेदना मनात लपवून ठेवली आणि त्याच दिवशी तिने आम्हा सर्वांना सर्वांपासून दूर नेले. मीना रडत हिचकी देऊ लागली. मग याचा अर्थ प्रीतीच्या आयुष्यात दुसरं कोणी नाही. तिने कोणाशी लग्न केले नाही? आजीने विचारले. नाही आई, त्यांच्या हृदयात फक्त सुयश बाबा आहेत. मग त्यांच्या आयुष्यात दुसरे कोणी कसे येणार? त्यांच्या आयुष्यात कोणी नाही, कोणी नाही. मग प्रियम, त्याला प्रीतीने दत्तक घेतले आहे का? सुयशने त्यांना पाणी दिल्यानंतर विचारले. त्याचे डोळे ओले झाले होते. त्याच्यासाठी ती सगळ्यांपासून दूर गेली, कारण प्रियम तुमचा मुलगा आहे. सुयश बाबा, प्रीती प्रेग्नेंट होती आणि तिला तुमचा फोन आला. त्याच दिवशी हे सगळं कळलं होतं.
मालकिणीला काही कळू नये आणि तिला काही करू नये म्हणून ती सगळ्यांपासून दूर गेली. तिने सगळं सोडून दिलं. फुलासारखी नाजूक मुलगी संकटात एकटीच पडली. पण तिने धीर सोडला नाही, मजबूतीने उभी राहिली. ओ हो प्रीती, हे हे काय झालं आणि मी मी उफ हे. तो रडायला लागला होता. आज कुणी काय म्हणेल याची त्याला पर्वा नव्हती. आज हे अश्रू स्वतःच्या दुःखाने नाही तर प्रीतीच्या दुःखाने वाहत होते. प्रीतीसाठी तुमचा आनंद सर्वात महत्त्वाचा आहे सुयश बाबा. आज मला बळजबरीने पाठवले आहे आणि मला हे हे त्यांचे कुंकू दिले आहे, जेणेकरून तुम्ही याच कुंकवाने रोनिताच्या भांगात कुंकू भरावे. म्हणत होती, तुमच्या आणि रोनिताच्या सुखी आयुष्यासाठी प्रार्थना करेन आणि मी माझ्या मोबाईलमधून तुम्हा दोघांचे फोटो नक्की आणावे, असं ती सांगत होती. त्यांचे कुंकू पाठवले आहे, हे घ्या. रडत रडत मीनाताईने कुंकू त्यांच्या हातात ठेवले. सुयशच्या पापण्या ओल्या झाल्या होत्या. त्याची प्रीती, त्याची पत्नी, त्याचा मुलगा. प्रीतीच्या वेदनेच्या कल्पनेने त्याच्या आत जळत होते. त्याला स्वतःशीच नजर मिळवता येत नव्हती. जिने त्याचा जीव वाचवण्यासाठी प्रत्येक दुःख, संकट, वेदना सहन केल्या, तिलाच त्याने चुकीचे समजले. उफ, मी तिला काय काय बोललो नाही, किती घाणेरडे शब्द वापरले तिच्यासाठी. का का विश्वास ठेवला या सगळ्यांवर? तिचे डोळे का वाचू शकलो नाही, का समजू शकलो नाही तिचे मन? तो मनातल्या मनात स्वतःलाच दोष देत होता. मी पाहिले आहे सुयश बाबा, तिला सगळ्यांपासून गुपचूप रडताना, तुमच्या आठवणीत रात्रभर जागताना, तुमचा फोटो छातीशी लावून रडताना, प्रियमच्या जन्माच्या वेळी तुमचं नाव घेताना आणि जेव्हा तुम्ही तिला भेटला तेव्हा मी तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच आनंद पाहिला. पण मग रोज ती तुमच्या काहीतरी बोलण्याने दुःखी होत होती. पण पुन्हा ती हसून सांगायची, हा सुयशचा तिरस्कार नाही तर प्रेम आहे. जेव्हा तुम्ही तिने बनवलेले जेवण केले तेव्हा ती खूप खुश होती. सांगत होती, आज नूरच्या वाढदिवशी बनवलेले जेवण तुम्ही खाल्ले. एकटीच हसत होती आणि मग उदासही झाली होती. खूप परीक्षा दिल्या आहेत तिने सुयश बाबा. बस आता तिची पाळी आहे आनंद लुटायची. त्यांचे बोलणे सुयशला आणखीनच तडफडवत होते. प्रीतीचा त्रास, तिची वेदना, तिची असहाय्यता त्याच्या हृदयाला खंजिरासारखे टोचत होते. का का असं का केलं नमिता? सुयश हा माझाच मुलगा नाही तर तुझाही मुलगा आहे. बघतेस ना तो काय अवस्थेत आहे. तू नाही नाही, तो माझा मुलगा नाही, माझा कोणी नाही. तो माझ्या आणि माझ्या स्वप्नांच्या मध्ये उभी असलेली भिंत आहे आणि आज ती भिंत कोसळली आहे. नमिता किंचाळली.
आणि शिवप्रतापची बोटं नमिताच्या गालावर छापली होती. एव्हाना रोनिता, विक्रम, देव आणि देविकाही तिच्या पतीसोबत तिथे आले होते आणि सर्वजण निराश होऊन हा तमाशा पाहत होते. का आज खूप वेदना होत आहेत तुम्हाला? मुलाबद्दल खूप प्रेम वाटतंय? त्याला सोडून माझ्याकडे आला होता तेव्हा हे प्रेम कुठे होतं? तिचा धारदार आवाज घुमला. शिवप्रताप स्तब्ध उभे राहिले. ती खरं बोलत होती. त्यावेळी त्यांनी आपल्या सुखासाठी मुलाच्या आनंदाला प्राधान्य दिले नाही. त्याच्या चांगल्या वाईट शिक्षणाशी त्याचा कधी संबंध नव्हता. आज ती थप्पड फिरून त्याच्या तोंडावर परत आली होती. आता सगळं काही कळलं आहे तर मग ऐका, मी हे सगळं का केलं. मी माझ्या लहानपणापासून तारुण्यापर्यंत पैशाची कमतरता पाहिली होती. माझ्या प्रत्येक इच्छेचा मी गळा दाबून टाकला होता. त्यामुळे पैसा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी बहीण, माझी ताई. पण माझ्या बहिणीचा जीव घेतला त्या राघवेंद्रने, त्या प्रीतीच्या बापाने. तिच्या आवाजात ज्वाला धगधगत होत्या. काका असे कधीच करू शकत नाही, सुयश लगेच म्हणाला होता. हो, सगळ्यांच्या नजरेत त्याने काही केलं नव्हतं, पण मला माहीत आहे की माझ्या ताईने आत्महत्या केली नसून राघवेंद्रच्या थप्पडने तिचा जीव घेतला होता. तो विवाहित आहे हे माहीत असूनही ताई त्याच्यावर प्रेम करायला लागली होती. राघवेंद्रनं तिचं प्रेम नाकारलं नाही तर तिच्या तोंडावर दारही बंद केलं. जेव्हा ताईने त्या रोशनीला एकतर राघवेंद्रला सोडायला सांगितलं, नाहीतर ती तिला तिच्या मार्गातून दूर करेल, तेव्हा तिला थप्पड मारली आणि ती सहन करू शकली नाही. तिने आपला जीव दिला. मी ठरवले होते त्या दोघांना रक्ताच्या अश्रूंनी रडवेल, पण मग मी काही करू शकले नाही. मला श्रीमंत व्हायचे होते आणि माझी नजर तुझ्यावर पडली शिव. तुला माझ्या प्रेमात फसवून तुझ्याशी लग्न करणे अजिबात अवघड नव्हते. तुला बायको हवी होती आणि मला पैसा, पण माझ्या नशिबाने मला इथेही धोका दिला. लवकरच मला कळले की ही सर्व संपत्ती सुयशच्या नावावर आहे, कारण त्याची खरी मालकीण तर शारदा होती आणि तिला माझ्या आणि शिवबद्दल आधीच माहिती झाली होती. म्हणून तिने असे मृत्यूपत्र केले होते की तिच्या मुलाचे लग्न होईपर्यंत आणि त्याला मूल होईपर्यंत त्याला काहीही झाले तर संपूर्ण मालमत्ता ट्रस्टमध्ये जाईल. इच्छा असूनही तो कोणाच्याही नावाने करू शकत नाही. त्यासाठी त्याची तसेच त्याच्या पत्नीची स्वाक्षरी आवश्यक आहे. मी खचून गेले. मी हळूहळू शिवच्या मनात सुयशसाठी विष भरत राहिली.
पण त्याचे प्रेम पुन्हा पुन्हा जागृत होत राहिले. आणि एकदा मी त्याला भेटायला गेले तेव्हा मी प्रीतीला पाहिले आणि मला कळले की ती राघवेंद्रची मुलगी आहे. मी त्या दोघांच्या डोळ्यात असे पाहिले की कदाचित त्यांनाही माहीत नसेल आणि मला एका दगडात दोन पक्षी मारण्याचा मार्ग सापडला. रोनिताला सुयश आवडत होता. मी विचार केला होता की राघवेंद्रच्या मुलीचे प्रेम तिच्यापासून हिरावून घेईल आणि मग ती आयुष्यभर रडेल आणि सुयश लग्न रोनिताशी या अटीवर करेल की तिने हे सर्व माझ्या नावावर करावे. पण पुन्हा एकदा नशिबाने खेळ केला होता. आपण भारताबाहेर काय गेलो आणि सुयशने प्रीतीशी लग्न केले. मी शिवला भडकावून पाठवले होते कारण लग्न तुटावे. पण तिथून परत आल्यावर शिव पहिल्यांदाच गप्प बसला. मी त्याच्या मनात बिंबवले की रोनिताला सुयश मिळाला नाही तर ती माझ्या बहिणीसारखी आत्महत्या करेल. मग मी त्या सर्व कामांसाठी विक्रमला बरोबर घेऊन पूर्ण केले जे मीनाताईने सांगितले. आज राघवेंद्र तिळतिळ मरत आहे आणि ज्याने माझी संपत्ती हिरावून घेतली तो मोठा ऑफिसर होऊनही रडत आहे. तू खूप प्रयत्न केले होते सुयश. तुला तुझ्या वडिलांवर संशय होता. तू खूप तपास केलास पण माझ्यापर्यंत पोचू शकला नाहीस. ती सर्व विष बाहेर काढून शांत झाली. सगळे गप्प होते. तेवढ्या शांततेत मीनाचा मोबाईल वाजला. प्रीती. तिचे ओठ हलले. स्पीकरवर करा ताई. तिचा आवाज ऐकण्यासाठी सुयश बेताब झाला होता. हॅलो बिटिया. ताई कुठे आहे तुम्ही? उशीर होईल, आपल्याला निघायचे आहे. तिचा आवाज ओला झाला होता. मी बिटिया लगेचच निघत आहे, त्या बोलल्या. अरे तुम्ही तिथेच आहे ताई, स्टेशनवरच या, नाहीतर उशीर होईल, ट्रेन चुकेल. मी तिथेच तुमची वाट पाहते, ती बोलली. कथा आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.